निर्भीड निष्पक्ष उतांतराचा बुलंद आवाज राजसत्ता होत खरं म्हणजे आपल्या सर्वांपुढे कालच्या निकालानंतर काँग्रेस पक्षाने जे हिंदू टेरर किंवा भगवा आतंकवाद अशा प्रकारचं नरेटिव्ह तयार केलं होतं ते पूर्णपणे बस्ट झालेलं आहे आपल्याला कल्पना आहे की एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या शेवटच्या भागात आणि साधारण दोन हजार मध्ये सुरुवातीच्या दशकामध्ये संपूर्ण विश्वात मोठ्या प्रमाणात आतंकवादी घटना घडल्या अमेरिकेत देखील घटना घडल्या युरोपमध्येही घटना घडल्या भारतात तर घडल्याच घडल्या आणि यातल्या अनेक घटनांचे धागेदोरे पाकिस्तानपर्यंत होते आणि त्यातनं एक इस्लामिक टेररिझम अशा प्रकारचे एक नरेटिव्ह कॉईन झाला हा काही भारताने कॉईन केला नव्हता देशा जगामध्ये कॉईन झाला भारतामध्ये या नरेटिव्हचा आपल्या वोट बँकेवर विपरीत परिणाम होतो आहे अशा प्रकारे काँग्रेसला लक्षात आलं तर म्हणजे कोणीच सर्व मुसलमानांना आतंकवादी ठरवलं नव्हतं पण तरी देखील या ठिकाणी सर्व हिंदूंना आतंकवादी ठरवण्याकरता काँग्रेस पक्षाने हे षडयंत्र रचलं युपीएने षडयंत्र रचलं आणि हिंदू आतंकवाद हिंदू टेरर अशा प्रकारचा शब्द कॉईन करून अनेक लोकांना पकडलं आणि मग प्रयत्न सुरू केला एक यंत्रणेवर दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू केला हिंदुत्ववादी संघटना आणि विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याचे अधिकारी किंवा विचार परिवारातील अन्य संघटनांचे पदाधिकारी हे कसे या सगळ्या भगव्या आतंकवादामध्ये सामील आहेत अशा प्रकारचं षडयंत्र तयार करण्याचा प्रयत्न झाला पण त्याचे दूर दूरपर्यंत कुठलेही पुरावे त्यांना मिळाले नाहीत पुराव्या अभावी ही कारवाई करा अशा प्रकारचा दबावही त्यावेळी पोलीस यंत्रणेवर होता पण पोलीस यंत्रणेतले अनेक प्रमुख अधिकारी हे त्या दबावाला बळी पडले नाहीत आणि म्हणून मला असं वाटतं की पुढची कारवाई होऊ शकली नाही अन्यथा हे खूप डीप रुटेड खोल रुतलेलं अशा प्रकारचं षडयंत्र होतं मात्र आता त्याचा पर्दाफाश झाला आणि हळूहळू यातल्या सगळ्या घटना बाहेर येतील आणि प्रकारे त्यावेळच्या देशातल्या सरकारने आणि राज्यातल्या सरकारने हिंदूंना आतंकवादी ठरवून हिंदू संघटनांना बॅन करण्याकरता हिंदू संघटनांना संपवण्याकरता एक प्रयत्न उभा केला होता ये अपना लक्ष्य कहा है भगवा है कि जो कलर है शिवाजी महाराज का इसे पृथ्वीराज चौहान ये अपने साथियों को बताए क्योंकि वो जिस सरकार में थे मनमोहन सिंह जी की सरकार में जिसमें प्रधानमंत्री कार्यालय का कार्यभार वो संभालते थे उसी सरकार ने इसको भगवा आतंकवाद करार दिया तब याद नहीं आया छत्रपति शिवाजी महाराज का भगवा है तब ये भगवा आतंकवाद हिंदू आतंकवाद बोल रहे थे और चाहे वो भगवा हो चाहे वो हिंदू हो चाहे सनातनी हो इनमें भेद नहीं है ये सब एक है और ये सारे के सारे राष्ट्रप्रेमी राष्ट्रवादी राष्ट्रीय विचाराचे प्रेरित आहे असं आहे की जी काही घटना घडली त्या घटनेनंतर एक मोठा रोष होता त्या संदर्भात सन्मान्य अजितदादा पवार आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि चर्चेअती हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून त्यांचं खातं हे बदललेलं आहे त्यांना दुसरं खातं दिलं आहे आणि कृषी खातं हे मामा भरणींना देण्यात आले असा बदल होऊ शकतो का कारण शिंदे गटातल्या आता तरी दुसरा कुठलाही बदल या ठिकाणी होईल अशी चर्चा नाही हिंदी मंत्री दिलेल्या हे नक्की आहे की आता जर कोणी अशा प्रकारे बेशिस्त वर्तणूक करेल तर त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे तिघांनी की आम्ही हे खपवून घेणार नाही ने आणि याच्यावर कारवाई होईल तरीके से कृषी मंत्री का विभाग बदला गया क्या कि अन्य मंत्रियों के सभी केली संकेत है कि हम लोग जनता की सेवा करने के लिए आए हैं और जनता की सेवा करते समय हम क्या बोलते हैं हम क्या करते हैं हमारा बर्ताव कैसा है ये सारी चीजें जनता देखती है इसलिए उसके ऊपर अंकुश होना ही चाहिए का ने भेट घी है तीन इच्छा है का पर मंत्रिमंडल प्रयत्न शुरू तुमची माहिती अर्धवट आहे त्यांनी तीन वेळा माझी भेट घेतलेली आहे वेगवेगळ्या कारणाने भेट घेतलेली आहे कुठल्याही भेटीमध्ये मंत्रिमंडळाबद्दल चर्चा झालेली नाही मंत्रिमंडळाची चर्चाही धनंजय मुंडेंच्या स्तरावर होत नाही मंत्रिमंडळाची चर्चा मी जीतदादा आणि एकनाथराव शिंदे करतो डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग लेझर क्लिनिक लेझरद्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिथिलता घालवून ताथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार